नमस्कार, मराठी गृहिणी चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रामनवमीबद्दल माहिती पाहणार आहोत. चैत्र शुद्ध नवमी हा चैत्रातील नवरात्राचा नववा दिवस आहे. या तिथीस रामाचा जन्म झाला. हा दिवस रामनवमी म्हणून साजरा करतात. त्या दिवशी दुपारी सूर्य डोक्यावर आल्यावर म्हणजेच दुपारी 12 वाजता राम जन्माचा सोहळा होतो. रामाच्या चित्रास किंवा मूर्तीस इतर हारासमवेतच गाठी पण घालतात. राम जन्म झाल्यावर फटाके फोडतात. त्यानंतर आरती करून प्रसाद वाटतात. भारतीय संस्कृतीत हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. रामनवमीचे एक व्रतही आहे. भगवान श्री रामाचा जन्म चैत्र शुक्ल नवमी गुरुवार पुष्य आणि कर्क लग्नात झाला होता. विशेष म्हणजे महाकवी तुलसीदास यांनी याच दिवशी रामचरित्र मानस लिहिण्यास सुरुवात केली होती. रामनवमी व्रत कसे करावे? व्रताच्या एक दिवस अगोदर सकाळीच लवकर स्नान आटोपून श्रीरामाचे नामस्मरण करावे. दुसऱ्या दिवशी चैत्र शुक्ल नवमीला ब्रह्ममुहूर्तात उठून घर स्वच्छ करावे आणि आपले दैनंदिन कार्यक्रम उरकून घ्यावेत. त्यानंतर गोमूत्र, शुद्ध पाणी घरात शिंपडून घर पवित्र करावे. त्यानंतर मम भगवती प्रीतिकामनया राम जयंती व्रत मह करिष्ये हा संकल्प करून काम, क्रोध, लाभ आणि मोहापासून अलिप्त होऊन व्रत करावे. मंदिर किंवा घराला तोरण आणि पताका लावून सुशोभित करावे. घराच्या उत्तर भागात रंगीत मंडप टाकून सर्वतोभद्र मंडलाची रचना करून त्याच्या मध्यभागी विधिपूर्वक कलश स्थापन करावा. कलशावर राम पंचायतन, त्यामध्ये राम, सीता, दोन्ही बाजूला भरत आणि शत्रुघ्न, लक्ष्मण आणि पदचरणी हनुमानाच्या सोन्याच्या मूर्ती किंवा चित्राची प्रतिष्ठापना करावी आणि त्यांची पूजा करावी. त्यानंतर विधिपूर्वक संपूर्ण पूजा करावी. रामनवमीच्या दिवशी काय करावे? या दिवशी संपूर्ण 8 प्रहर उपवास ठेवला पाहिजे. दिवसभर ईश्वराचे भजन, स्मरण, स्तोत्रपाठ, हवन आणि उत्सव साजरा करावा. तसेच रामायण वाचणे आवश्यक आहे. या दिवशी मर्यादा पुरुषोत्तमाचे आदर्श अंगीकारण्याचा संकल्प करावा. प्रभू श्री रामचंद्र चरित्र श्रवण करून जागरण करावे. दुसऱ्या दिवशी दशमीला पारायण करून व्रत सोडावे. गरिबांना दान करून त्यांना जेवू घालावे. रामनवमी व्रताचे फळ. हे व्रत नित्य, नैमित्तिक आणि काम्य अशा 3 प्रकारचे आहे. नित्य होण्याबरोबर याला निष्काम भावना ठेवून आयुष्यभर केले तर आयुष्य आनंदमय होते. एखाद्या निमित्ताने हे व्रत केल्यास त्याचे यथेच्छ फळ मिळते. विश्वासाने हे व्रत केल्यास महान फळ मिळते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी मराठी गृहिणी चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.